आणि आपण सर्व एवढ्या बहुसंख्येने उपस्थित आहात. आजची जी माझी पत्रकार परिषद मी जी ठेवलेली आहे, गेल्या 10 वर्षापासून आम्ही भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी म्हणून सातत्याने प्रयत्न करत होतो. गेल्या 2014 पासून, 2014 असेल, 2019 असेल, गेल्या 10 वर्ष आम्ही सतत या भिवंडी लोकसभेवर युती म्हणून मान्य कपिल पाटील साहेबांना दोन वेळा निवडून दिलेलं आहे. दोन वेळेस त्यांना आम्ही खासदार करून दिल्यानंतर एकदा काही इलेक्शन झालं तर ह्या भिवंडी लोकसभेचे जे असणारे खासदार असतील, हे आमचे सर्व, आज मी बसतोय बघा, माझ्याबरोबर मुरबाड, भिवंडी सर्वच लोक आहेत, सर्व तालुका माझ्याबरोबर आहेत. आणि जे आज मी बोलतोय ती सर्व भिवंडी लोकसभेची खतखत म्हणून मी तुमच्यासमोर बोलतोय. एकदा काही इलेक्शन झाल्यानंतर जे काही ते असणारे खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांचे, ते आमच्या सर्व भिवंडी लोकसभेतील सर्व शिवसेनांना अगदी कढीपत्त्यासारख्या साईडला करतात. 10 वर्ष आम्ही मरमर करून त्यांना निवडून देतोय. आम्ही माननीय मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आल्यानंतर आम्ही कुठल्याही मनामध्ये किंतु पंतु न ठेवता गेल्या 10 वर्ष सतत आम्ही ह्या लोकसभेच्या खासदारांना आम्ही निवडून देतोय. आदेश, इथे धर्म हा मी नेहमी पाळतोय. हे सगळं करत असताना 10 वर्ष आमच्या कुठल्याच शिवसेनेला विश्वास घेत नाही.
शिवसेना!
आणि ही सगळी खतखत मी तुमच्यासमोर बोलतोय, ही सर्व आमच्या, बघा, आता एक नुसता तुम्हाला विचार तर मागे घोषणांची जी काय घोषणाबाजी होते आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही ह्या भिवंडी लोकसभेमध्ये आमची ताकद असताना सुद्धा असणारे खासदारांनी सुद्धा मान्य केलेले आहे. तर मी दोन वेळा खासदार झालोय, हे शिवसेनेच्या जीवावर मी खासदार झालोय, हे त्यांचं स्वतःचं वाक्य आहे. एकदा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा कुठेतरी आम्हाला प्रेम द्यावा ही आमची मनात भावना होती. परंतु एकदा इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा मी बोलतोय का जेवढा आमच्या शिवसेनेच्या लोकांना त्रास देता येईल तेवढा हे लोक त्रास आम्हाला देतात. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला आम्ही कुठेही नकार देत नाही, परंतु शेवटी कुठेतरी सहन करण्याची मर्यादा आमची सुद्धा संपत आलेली आहे.
शिवसेना!
प्रत्येक जण आम्हाला विचारतो का आम्ही तुमचं काम का करावं, युती धर्म पाळला पाहिजे हे मान्य आहे आम्हाला. एकदा इलेक्शन झाल्यानंतर मग आमची जिल्हा परिषद असू द्या, आमची नगरपंचायत असू द्या, अनेक ठिकाणी हे लोक तोडाफोडीचं राजकारण शिवसेनेच्या खच्चीकरण करण्याचं काम हे सतत करत असतात.
आम्ही यांचं काम करायचं, मरामून काम करायचा, रक्ताचं पाणी होईपर्यंत काम करायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आमची ही अवस्था असेल तर आम्हालाही वाटतं ना, तर जर आमच्या जीवावर ही जर सीट निवडून येत असेल तर ही भिवंडी लोकसभा शिवसेना का नसावी? आज तुम्ही साई मतदारसंघात तुम्ही विचार करा, इथे शिवसेनेची पूर्ण ताकद आहे. मग आमची ताकद देऊन आम्ही जर यांना मोठे करायचा तर ही सीट आम्हाला एकदा दिल्यानंतर आम्ही जोमाने काम करू. कुठेही तालुक्यामध्ये कामाचा पत्ता नाही, कुठल्याही नेत्याला कुठल्या कार्यकर्त्याला विश्वास घेत नाही. साध्या साध्या गोष्टीमध्ये ग्रामपंचायत पासून तर पंचायत समितीपासून सतत लक्ष देऊन आमच्या लोकांना छळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग अशा परिस्थितीत असताना त्यांनी सुद्धा मोठेपणा करावा, तर एकदा ही सीट शिवसेना द्यावी. आणि जर आम्हाला ही सीट जर दिली तर आज आम्ही सांगतोय सगळ्यात जास्त मताने आमची ही सीट निवडून येईल.
एकंदरीत तुमची नाराजी कशावरती, कपिल पाटलांवरती आहे का भाजपाला ही नाराजी आहे?
नाही, भाजपच्या आम्ही बोलत नाही. ही सीट आमची शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून आम्हाला ही सीट मिळावी. येत्या स्वतंत्र झाल्यानंतर जिल्हा परिषद ही पहिल्यांदा शिवसेनेकडे आलेली आहे.
नाही, एकंदरीत तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार असं दिसतंय की कपिल पाटील यांच्यावर तुमची नाराजी म्हणजे शिवसेनेची नाराजी मोठ्या प्रमाणात आहे.
टोटल असणाऱ्या भिवंडी लोकसभेची नाराजी. हे बघा, हे सगळे आलेले सर्व मायावर असणारे सगळे तालुका प्रत्येक मतदारसंघातून आलेले लोक आहेत.
त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवलीमध्ये जे शिवसेनेचे आपले उमेदवार आहेत, मुख्यमंत्री यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात देखील त्या ठिकाणी भाजप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करते.
हे बघा, तिथे त्यांची नाराजी करण्याचं
किंवा असं तर नाही ना की म्हणजे तिकडचे सेटलमेंट करण्यासाठी इकडं तुम्ही नाराजी दाखवताय?
सेटलमेंट हा विषय नाही बघा, तिथला विषय वेगळा आहे. तिथे असणारा सगळा तुम्ही मीडियावर बघितलेलं आहे का एका पुरुषांमध्ये दिवसा ढवळ्या गोळ्या घालतात, अशा आरोप्यांना जर ते लोक पाठीत घालत असतील, तशी भिवंडी लोकसभेमध्ये हा विषय नाहीये. तो तिकडचा विषय वेगळा, हा विषय वेगळा आहे. हे तुम्हाला मान्य आहे की नाही? तुम्ही सगळ्यांनी बघितलं मीडियामध्ये. तर त्यांची भावना घेऊन जर ते तिथे जर हॅरेसमेंट करत असतील तो आमचा विषय नाही. हे आम्ही आमच्या भिवंडी लोकसभेची आम्ही खतखत म्हणतो का, आमची ताकद असताना आम्ही भाजपला ही सीट का द्यावी? फक्त आणि फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आदेश आल्यानंतर आम्ही अगदी मरभरून कामाला लागतोय. एकदा दोनदा झालं, तिसऱ्यांदा पण कसं असं ना.
मग तुमच्याकडे उमेदवार कोण, तुम्ही कोणाला म्हणजे या ठिकाणी उमेदवारी म्हणून?
भिवंडी लोकसभेमध्ये अनेक 101 उमेदवार आमच्याकडे आहेत आणि
नाही, काय तुमच्यामध्ये काही निश्चित झालं असेल ना कोणाला पुढाकार?
निश्चित आमच्याकडे झालंय. शेवटी एकनाथ शिंदे सांगतील तो आमचा उमेदवार असेल. एकच मला उदाहरण प्रकाश पाटलांचं, जर एका ड्रायव्हरला जर ते आमदार करू शकतात तर ते आमचे उमेदवार का नसावेत? इथे कोणीही, सर्व आमचे कॅपेबल आहेत. कोणीही इथे जर तुम्ही जर आम्हाला जर शेवटी आम्ही आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच आमचे सर्वस्व आहेत, ते आम्ही नाममात्र आहेत. जो उमेदवार असेल हा नाममात्र आहे. करते ते आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत.
परंतु युतीमध्येच तुमचं ठरलेलं आहे ना की एक जागा तिकडे आणि एक जागा इकडे, त्यामुळे भाजपला ही जागा आल्यामुळे तुम्हाला नाराजी का वाटावी?
हे बघा, आता जिथे जिथे आमचे सीट शिवसेने सीट आहे, नाशिक पासून घ्या, पालघर पासून घ्या, सगळं ते लोक दावा करतात ना. आणि इथे तर आमची 100% ताकद आहे. हे बघा, शहापूर हा आम्ही इथे बसलो, हा शहापूर तालुका आहे. या शहापूर तालुक्यात भाजपचा एकही जिल्हा परिषद सदस्य नाही. नगरपरिषद आमच्याकडे आहे, जिल्हा परिषद आमच्याकडे आहे, पंचायत समिती आमच्याकडे आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती आमच्या सभापती आहेत, सर्व तिथे आमच्याकडे आहेत ना. मग आम्ही यांचं काम का करावं? काम करून आम्हाला संपवण्यासाठी करायचं.
दुसरं, शिवसेना सत्तेत असताना सुद्धा आता त्यांनी ज्या नियुक्त्या केल्या विशेष कार्यकारी अधिकारी, त्या कपिल पाटील यांच्या याच्याने झाले, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या कार्यकर्त्यांच्या झाले, त्याबद्दल काय तुम्ही सांगा?
हा बघा, हा तुम्हीच विचार करा, जर सगळ्या रिकाम्या भाजपचे जर केले असतील तर मग शिवसेना इथं काय?
म्हणजे
संपूर्ण तालुक्यामध्ये यांच्या
पूर्ण शिवसेना संपवायचं काम भाजप करते असं म्हणायचं.
हो, भाजप नाही म्हणत नाही, भाजप बोलत नाही, असणारा उमेदवार बोलतोय. भाजप आणि आमची युती धर्म आहे तो इथून आम्हीच पाहता का? आम्ही लोकसभेला प्रामाणिक काम करायचं आणि विधानसभेला आमचे आमदार पाडायचे. भिवंडीचा आमदार आमचा पूर्वजा पाडला, शहापूरचा आमदार पाडला, हे यांच्याच आहे ना काम.
नाना, गेल्या अनेक वर्षापासून
हा सर्वच लोक म्हणतात ना, मला वाटण्यापेक्षा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या लोकांना वाटते. आणि स्वतः असताना खासदारांनी जर मान्य केलं का मी शिवसेनेच्या जीवावर निवडून होतोय, मग शिवसेनेच्या लोकांना जीव पण लावा ना, त्यांना संपवता करू नका. हे किती वेळा मी सहन करणार?
समजा
भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी.
समजा मुख्यमंत्र्यांचा आदेश तुम्हाला आला की नाही त्यांचं काम करायला पाहिजे, मग त्यावेळेस तुमची लोकांची भूमिका काय राहणार?
मुख्यमंत्र्यांचा आदेश आम्हाला सर्वस्व असेल, परंतु आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, साहेब आम्हाला आता खूप कंटाळलेलं आहे, आम्ही सुद्धा वैतागलोय, आम्हाला स्वतःचा उमेदवार पाहिजे, भिवंडी लोकसभा शिवसेनेकडे घ्या, हे आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे.
परंतु त्यांच्याच आदेशानुसार किंवा त्यांच्या बैठकीमध्येच हे निर्णय झाले ना की भाजपाला जागा मिळावी.
निर्णय झाले असतील, असे निर्णय अख्ख्या महाराष्ट्रात झाले आहेत, अनेक निर्णय बदलले आहेत, तर हे सुद्धा बदलावं, ही आमची भूमिका आहे.
नाही जर बदललं तर
नाना, बंडखोरी होणार का?
शिवसेना जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद, दिघे साहेब जिंदाबाद, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जर शिवसेनेला ही सीट सोडली नाही भाजपने तर इथे तुम्ही उमेदवार उभ्या करणार का शिवसेनेचा स्वतंत्र?
बंडखोरीचा विषय नाही, आमचा मुख्यमंत्र्यांचा आदेश तो आमचा आदेश असणार. परंतु ही सीट मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून दिलं की सीट आपल्याला का असावी आणि आम्हाला खात्री आहे ही सीट शिवसेनेला मिळेल.
पण मुख्यमंत्री ठीक आहे, तुमची मागणी मान्य आहे, परंतु कसं आहे माहिती आहे का,
का उमेदवार आम्हाला त्याच्यामुळे आम्हालाही वाटतं ना ही सीट आमची ताकद आहे, अख्खा मतदारसंघ आमची ताकद आहे.
नाही, असं तर नाही ना की ज्या ठिकाणी आता कालच आहे
विषय नाही, मी तुम्हाला मगाशीच बोललो. विरोध म्हणजे काय, एका पुन्हा सांगतो, पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या सगळ्यांना माहिती आहे ती आणि ही परिस्थिती वेगळी आहे. इथे आमची ताकद आहे, आम्ही स्वयंभू लोक आहोत, आमची शिवसेना इथं मजबूत आहे. माननीय एकनाथ शिंदेचा फुल आमच्यावर म्हणजे पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा पूर्ण आमच्यावर लक्ष पण आहे. माननीय दिघे साहेबांचा हा बालेकिल्ला आहे.
एकीकडे तुम्ही दोन गोष्टी करता.
हे बघा, हे जरी त्यांचं नाव आलं असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांच्या डिक्लेअर होऊन सुद्धा तिथं आपण उमेदवार बदललेले, काही बदलावा ना. आम्ही शिवसेना म्हणून बोलतो ना, बरं त्यांच्या पक्षात ते खुश आहेत का, ते पण त्यांनी विचार करावा.
ना खऱ्या अर्थाने नंतर येणारी विधानसभा असेल किंवा नंतर येणारी जिल्हा परिषद असेल, भाजप आपल्या विरोधात जाते. तो रोष कार्यकर्त्यांनी आपल्याकडे बोलून दाखवलाय
आहेच, तोच रोष आहे, तोच रोष आहे. शहापूरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश आले, त्यांनी मान्य केलेलं आहे.
विधानसभा.
विधानसभेचे आमचे आमदार पाडले, भिवंडी पूर्वेचा पाडला, शहापूरचा पाडला, हे बरे नव्हे. मी सांगत नाही, मी भाजपला दोष देत नाही.
परंतु त्या
भाजपची ना आमची बाळासाहेबांपासून असं युती आहे आणि ती युती कायमची राहील. परंतु असणारे जे काय उमेदवार असतील, जे काय निवडून दिलेले काय त्यांचे लोक असतील, नाव घेत नाही मी आज, ते सगळ्यांना माहिती आहे. पण ते जर आम्हाला शिवसेना संपवण्याचं काम करत असतील तर आम्ही त्यांचं काम का करावं? आम्हाला पोलिसांना त्रास, आम्हाला रेव्हेन्यूमध्ये त्रास, कुठल्याही बाबतीमध्ये म्हणजे आम्ही तसे त्यांचे दुश्मन. फक्त इलेक्शन पुरता आम्ही त्यांची दोस्ती करायची आमच्या बरोबर.
म्हणजे कपिल पाटील जाणून बुजून त्रास देतात असं म्हणायचं
काय हे बघा, सगळ्यांना त्रास आहे,
विचारत नंतर विचारतच नाही ना त्यांना.
नाही? नाव घेऊन बोला ना, नाव घेऊन.
जे आहे ते आहे. आमची नाराजी आहे. आता हे सगळं तुम्हाला सांगायची गरज तर तुम्हालाही माहिती आहे.
तर विकासाच्या बाबतीमध्ये भिवंडी लोकसभा मागे पडली असं वाटतं तुम्हाला?
हो, आता मी ते परवा बघितलं, 35,000 कोटी कुठे शहापूरमध्ये?
हॅलो, पोचलो हा, पाऊस हॅलो,
शहापूरमध्ये मला विकास दिसत पण नाही. कुठे
चालू
कुठे विकास आहे 35,000 मतांचा? 35,000 कोटी खर्च केले म्हणतात शहापूरमध्ये. कुठे दिसत मला सांगा भाऊ.
चालू आहे, करून
तुम्ही तर आहात तुमच्या खळी बघा, तुम्ही सांगा तुमच्या भागात किती मग कामं केले खासदारांनी.
ठीक आहे.
तुम्ही स्वतः तिथे एक वार्ता आहात, चांगले कार्यकर्ते आहात, तुमच्या भागात झाले का विकास? तुम्ही सांगा.
एकंदरीत तालुक्यात रस्ते, पाणी या सगळ्या समस्या कायम आहेत. रेल्वेच्या समस्या मोठ्या प्रमाणावर आहेत, त्या समस्या देखील संपलेल्या नाहीत.
जर एवढी कामं केली असती तरी आज तालुक्याची अवस्था अशी का असती?
पण आज भिवंडी ग्रामीणमधले पूर्ण तालुका अध्यक्ष आहेत, त्यानुसार आज भिवंडी, शहापूर, मुरबाड म्हटलं तर आताच्या सध्याच्या शिवसेनेचं मतदार किती असू शकतं?
मतदार किती असू शकते याविषयी मतदार शिवसेनेची ताकद भाजपपेक्षा नक्की चांगली आहे, मोठी आहे.
भाजपपेक्षा जास्त आहे.
भाजप तर म्हणते आम्ही सध्या एक नंबरमध्ये आहोत.
शहापूर दाखवा काय? अरे, एक जिल्हा सदस्य तुमचा ना झाला 10 वर्षात, ही ताकद तुमची.
तुम्हाला वाटत
नगरपंचायत मध्ये आमची माणसं फोडून तुम्ही आमचीच 8 ते 10 माणसं फोडून ती सुद्धा
शिवसेना बाळासाहेब दिघे साहेब एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
ही ताकद तुमची. आमची माणसं फोडायची. तुम्हाला निवडून द्यायचा, तुम्हाला आम्ही खासदार करायचे. हम तुम्हारे साथ हैं. हे शब्द तुम्हीच माझे वार्ता तुम्हाला हे कळते का? तुम्हाला म्हणजे मी बोलत नाही, हे तुम्हाला मी माझी खत सांगतोय, तुम्हाला तरी पटेल का? 10 वर्ष आम्ही याला खासदार करायचे, आम्हाला संपून घ्यायचा.
नगरपंचायतीचा आपण विषय काढला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
पंचायत आम्ही दोघेही वेगळे लढून आहोत आणि भाजपने जे भाजप का म्हणतोय, असणाऱ्या असणाऱ्या खासदारांनी आमच्या उमेदवारांना असणाऱ्या 8 ते 10 लोकांना आम्ही दाबून फोडले, तरी सुद्धा शिवसेना एक नंबरात 10 आमचे आले, 7 त्यांचे आले आणि ते आमच्या बरोबर ना कसलं कोण गेले आमच्या बरोबर? आमचे आहेत ते आमच्या बरोबर आहेत. मांडी मांडी कोण उद्धव साहेब कोण येते आमच्या बरोबर? कोण नाही.
नाही, हा आरोप भारतीय जनता पक्ष करतो.
त्यांना कोण आरोप? त्यांचा काय तेच ना काम. आपली बघा पहिले काय तालुका आपली अवस्था काय ती बघा, दोन लोकसभेत काय अवस्था ती बघा. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावर हे 10 वर्ष खासदार झाले.
म्हणजे एकंदरीत जर आता शिवसेना मदत करणार तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणार नाही.
ते लोकांनी ठरवावी. आम्ही साहेबांचा आदेश पाळणार. उद्या आम्ही जरी काय बोलत असलो, उद्या शिंदे साहेबांनी आम्हाला एक आदेश दिला, आम्हाला बाकी काय बोलायची गरज नाही. एक आदेश आला, आम्ही पुन्हा त्यांचं त्याचप्रमाणे काम करू. पण आमच्या मनामध्ये खतखती कायमची राहील.
म्हणजे अजूनपर्यंत आदेश आलेला नाही काम करा.
आदेश आम्ही
तुम्ही जी आज भूमिका घेतली ती त्यांच्या कानावर गेली का?
नाही.
आता जाईल ना.
आता जाईल ना, म्हणून तुम्हाला बोललो मी. मी आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली का ही सीट आपल्याला घ्या साहेब, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही सीट आपल्याला घ्या, आम्ही सांगितलेलं आहे.
एकंदरीत ते भाजपचे उमेदवार जे आता सध्या निवडणूक लढवते, या संदर्भात आपल्या शिवसेना पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना काय आव्हान कराल?
आव्हान करण्यापेक्षा आम्हाला मुख्यमंत्र्यांच्यासाठी आम्ही जो आजपर्यंत बघा फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघतोय, त्यांना त्यांनी डिक्लेअर केली याचा अर्थ आम्ही सहमत असं नाहीत. मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती शेवटपर्यंत करणार, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही शिवसेना सीट घ्या. या मतदार हे टोटल भिवंडी लोकसभेवर शिवसेनेची प्राबल्य आहे. केलं ना मी 10 वर्षांचं काम, एकदा आम्हाला घ्या. ही आम्ही साहेबांना शेवटपर्यंत विनंती करू, अगदी फॉर्म भरेपर्यंत विनंती करू. होतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आमच्या सर्व भिवंडीच्या लोकसभा संपूर्ण आमचे प्रमुख कार्यकर्ते हे सगळे आमचे शहापूर, भिवंडी, कल्याण, मुरबाड, अंबरनाथ सगळे लोक आले.
हे जे माझं म्हणणं आहे, पूर्ण भिवंडी लोकसभेचं म्हणणं आहे. शेवटी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आदेश हा आमच्यासाठी शिरसावंद्य आहे. धन्यवाद.
शिवसेनेची नक्की भूमिका काय आहे?
भिवंडी लोकसभेसाठी? भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळवण्यासाठी आम्ही आजची पत्रकार परिषद ठेवलेली आहे. या भिवंडी लोकसभेवर आमचा पूर्ण प्राबल्य आहे. शिवसेना नंबर 1 ह्या लोकसभेमध्ये आहे आणि असणाऱ्या उमेदवारांनी, असणाऱ्या जे काय खासदार असतील ते ह्या पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये निष्क्रिय झालेले आहेत. संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये नाराजी आहे आणि ही सीट धोक्यात आहे, म्हणून ही सीट शिवसेना मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आग्रह केलेला आहे. जर आम्हाला ही सीट मिळाली तर भरघोस मताने ही सीट मिळवून येऊ. बाजूचा जर तुम्ही मतदारसंघ कल्याण जर विचार केला तर कल्याणमध्ये कामांचा अगर डोंगर झाला का काम करायला जागा राहिली नाही, अशी परिस्थिती कल्याणची आहे. आणि शहापूरमध्ये पाण्याला लोक तरसतात, अशी परिस्थिती असताना आम्ही यांचं काम कसं करायचं? आजपर्यंत शिवसेनेला खच्ची करण्याचं काम या असणाऱ्या खासदारांनी केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला निवडून देतो. 10 वर्ष त्यांना आम्ही एक माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने, आता या मुख्यमंत्री आदेशाने आम्ही त्यांचं काम करतोय आणि जीव करून त्यांच्यावर आम्ही काम करतोय. आणि शेवटी आम्हाला 10 वर्षामध्ये फक्त कढीपत्त्याचा वापर करायचा आणि इलेक्शन आल्यापुरता आम्हाला वापरायचा आणि नंतर कढीपत्ता फेकून जातात. आजपर्यंत ही आमच्या वाट्याला ही आमची अवस्था आहे. आणि म्हणून आमचा हक्काचा उमेदवार असावा म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी.
सध्या हक्काचा उमेदवार तुम्ही सांगता, म्हणजे कोणाचं नाव सुचवू शकता भिवंडी?
आमच्याकडे अनेक उमेदवार आहेत. मुख्यमंत्री सांगतील तो आम्हाला उमेदवार. आज आमचे प्रकाश पाटील चांगले कॅपेबल आहेत. जर एखादा ड्रायव्हर स्वतः ते आमदार करू शकतात तर त्यांच्यापेक्षा कोण? असे अनेक आमच्याकडं उमेदवार असताना सुद्धा एक युती धर्म पाळतोय. आज आम्ही 10 वर्ष कपिल पाटलांना निवडून देतोय. आता आमची मानसिकता अजिबात नाही. आम्हाला निवडून दिल्यानंतर खूप त्रास झालेला आहे असा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या सगळ्याच लोकांची आमची कमतरता आम्ही तुम्हाला व्यक्त करतोय. म्हणून आमचा या असणाऱ्या उमेदवाराला पूर्ण विरोध आहे.
भाजपची
त्यांच्या आदेशात जराही आम्ही बाहेर जाणार नाही. त्यांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असेल, परंतु आमची जी नाराजी आहे ती कायम राहणार.
म्हणजे याचा अर्थ जरी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तरी तुम्ही भाजपला मदत करणार नाही?
काम करणार. मुख्यमंत्र्यांचा आदेश आल्यानंतर आमची नाराजी असेल ती आम्ही पुन्हा आत्मसात करून पुन्हा त्यांचं काम प्रामाणिक करणार. आमच्या कामामध्ये कुठेही कमतरता होणार नाही.
शिवसेनेच्या
कल्याणच्या लोकसभेवर जागेवरती भाजपने मागणी केली, त्याच्यात केवळ हा.